पुण्यामध्ये UPSCच्या बाबतीत घडलेली घटना, पूजा खेडेकरांचं प्रकरण चांगलंच गाजलं आणि याच मुद्द्यानंतर आता UPSCमधील एक आणखी एक घोळ आणि गदारोळ बाहेर येताना पाहायला मिळतो. 125 मार्कांचा जो काही प्रश्न आहे तो जशास तसा एका अकॅडमीचा प्रश्न प्रश्नपत्रिकेमध्ये उतरल्याचं पाहायला मिळतं आणि त्याच प्रश्नावरती बोलण्यासाठी आपल्याबरोबर काही विद्यार्थी आहेत. त्यांचं काय मागणं आहे, त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण बघूयात. काय कशा प्रकारचा हा घोळ पाहायला मिळतोय?
आज UPSCचा मुख्य परीक्षेचा 250 मार्काचा पेपर होता, ज्यामध्ये दोन एसे लिहावे लागतात, 125 मार्काचा एक एसे आणि दुसरा एसे 125 मार्काचा. तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता, हा UPSCचा पेपर आहे. तर "There is no path to happiness, happiness is the path" नावाचा एक एसे आला होता पेपरमध्ये आजच्या. तर तोच प्रश्न विजन IAS या अकॅडमीमध्ये जशाच्या तशा घेण्यात आला होता टेस्ट सिरीजमध्ये आणि तो वर्गामध्ये शिकवण्यात सुद्धा आला होता. त्या क्लासेसच्या विद्यार्थ्यांना असं सांगण्यात आलं होतं की तुम्ही ह्या पेपरचा किंवा ह्या टेस्ट सिरीजचा अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला फायदा होणार आहे. तर आपण जर बघितलं तर हा प्रश्न 125 मार्काचा जर रिपीट होत असेल UPSCच्या परीक्षेमध्ये, तर हा पेपर फुटीचा देशातील सर्वात मोठा घोटाळा आहे. कारण या परीक्षेद्वारे IAS, IPS पदाची लोकं ही भरली जातात प्रशासनामध्ये आणि UPSC सारख्या क्रेडिबल संस्थेमध्ये जर अशा प्रकारचा घोटाळा होत असेल तर भारताचं भविष्य हे धोक्यात आहे, अंधारात आहे. तर आमच्या तीन मागण्या आहेत. पहिली मागणी आहे, UPSCचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. दुसरी मागणी आहे की यामध्ये उच्चस्तरीय समिती नेमली पाहिजे आणि तिसरी मागणी आहे की हा पेपर पुन्हा झाला पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला आता अकॅडमीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये टेस्ट सिरीजमध्ये आलेला प्रश्न जशास तसा या प्रश्नपत्रिकेमध्ये उतरलेला आहे, त्याच अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचा अभ्यास केलेला असणार आहे आणि आता त्यांनाच चांगले मार्क मिळणार आहेत, परिणामी तिथलेच विद्यार्थी जास्त भरती होतील. तुम्हाला ही गोष्ट कधी समजली आणि ह्या गोष्टीचा परिणाम काय होऊ शकतो असं वाटतं?
आज दुपारी पेपर झाल्यानंतर याच क्लासेसच्या टेलिग्राम चॅनेल्सवरती बघा, आमचाच प्रश्न आला UPSCमध्ये, म्हणजे आमच्याकडे तुम्ही क्लासेस लावले पाहिजेत तरच तुम्ही सिलेक्ट होणार आहे, अशा प्रकारचं एक नॅरेशन क्रिएट करण्याचा प्रयत्न ह्या क्लासेसने केलेला आहे. म्हणजे जर बघू शकतो आपण की जर विजन IAS जो भारतामधला सगळ्यात मोठा क्लास आहे त्याचाच प्रश्न आहे तसा येत असेल तर विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण होणार आहे आणि हा मोठ्या प्रकारचा गोळ आहे ज्यामध्ये तो क्लास आणि UPSC सामील आहे. तर विजन IAS क्लासवर बंदी आलीच पाहिजे.
अशा प्रकारच्या किती टेस्ट सिरीज एका क्लासकडून देण्यात येतात? जसं की विजनबद्दल तुम्ही बोलताय, विजननं किती टेस्ट सिरीज घेतल्या होत्या आणि त्यापैकी किती क्रमांकाच्या टेस्ट सिरीजमधून हा प्रश्न आलेला आहे?
हा प्रश्न 8 ऑगस्ट 2022च्या टेस्ट सिरीजमध्ये आला होता, पण त्या क्लासमध्ये नकळतपणे किंवा जाणून बुजून विद्यार्थ्यांना सांगण्यात आलं होतं की तुम्ही ऑगस्ट महिना 2022चे आलेले एसे व्यवस्थित अभ्यासून जा आणि मग विद्यार्थ्यांना जो संकेत मिळायचा होता तो संकेत मिळाला होता, म्हणून त्या क्लासच्या विद्यार्थ्यांनी त्या एसेचा किंवा त्या पेपरचा चांगल्या पद्धतीने अभ्यास केला होता, जेणेकरून त्यांना UPSCमध्ये फायदा होईल. अहो, एक एक मार्कावर हजार हजार विद्यार्थी असतात, तर जर 125 मार्काचा प्रश्न तुम्हाला अगोदरच कळाला असेल तर कसे सिलेक्ट होणार आहेत अधिकारी? हे सगळे अधिकारी भ्रष्ट सिलेक्ट होणार आहेत आणि यासाठी व्हिजन IAS academy जबाबदार आहे आणि त्याच्यावर बंदी आणलीच गेली पाहिजे. जर बंदी आणली गेली नाही तर काही दिवसापूर्वी जे मोठं आंदोलन पुण्यामध्ये झालं होतं तशाच प्रकारचं आंदोलन आम्ही दिल्लीमध्ये जाऊन करू आणि दिल्लीचे सडके आम्ही जाम करून टाकू, हे आम्हाला सरकारला सांगायचं आहे.
अपंग प्रमाणपत्राच्या बाबतीत सुद्धा UPSCच्या माध्यमातून जो झालेला घोळ आहे विद्यार्थ्यांच्या माध्यमातून करण्यात आलेला, तो सुद्धा बाहेर आलेला होता. आता विश्वासार्हता राहिलेली आहे असं वाटतं UPSCच्या बाबतीत?
UPSC बद्दल कोणत्याही प्रकारची विश्वासार्हता राहिलेली आहे असं मला अजिबात वाटत नाही. पूजा खेडकर प्रकरणानंतर आपल्याला एक न सांगणारा संकेत होता की त्याच्या अध्यक्षांनी राजीनामा दिला होता. राजीनामा का दिला होता तर सरकारला किंवा लोकांना सांगण्याची गरज नाही आहे, तो स्पष्टपणे त्या प्रकाराची जबाबदारी घेऊन दिलेला राजीनामा होता. तर ह्या प्रकरणाची सुद्धा जबाबदारी ही UPSCच्या अध्यक्षांनी घेतली पाहिजे आणि त्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
तलाठी भरतीचा पेपर फुटल्याचा आरोप झाला होता, आणखी 2-3 नेटचा पेपर फुटल्याचा आरोप झाला होता. असे विविध पेपर फुटताना पाहायला मिळतात आपल्याला. वाटतंय का विद्यार्थ्यांसोबत खेळ केला जातोय? कारण काय आहे की कुठलीही परीक्षा घेत असताना तिची एक तारीख दिल्या जाते, नंतर तारीख पुढे ढकलल्या जाते किंवा जागांच्या बाबतीत सुद्धा आपण पाहतोय की विद्यार्थ्यांना पुरेशा जागा नसतात. लाखो विद्यार्थी आता सध्या तयारी करताना पाहायला मिळतात. अशा प्रकारे विद्यार्थ्यांची भावनांची हेळसांड होताना पाहायला मिळते. कसं विचार करताय?
दिल्लीमधले राजेंद्रनगर असो किंवा पुण्यातल्या पेठा, तिथं फक्त ढेकणं रक्त शोषत नाहीत तर इथली माणसं, इथली व्यवस्थासुद्धा विद्यार्थ्यांचं रक्त शोषत आहे. दिल्लीमध्ये बघितलं तर एक एक रूमची प्राईस म्हणजे एक एक रूमचं रेंट महिन्याचं 10-10 हजार रुपये आहे. पुण्यामध्ये बघितलं तर 5-5 आणि 6-6 हजार रुपये एका रूमचं रेंट आहे. विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचे पालक अशा पद्धतीने या व्यवस्थेचा बळी जात आहेत. कित्येक विद्यार्थी आत्महत्या करत आहेत. सातत्यानं पेपरचं रेट कार्ड फिरतं एका पोस्टसाठी. कृषी सेवकसारख्या पदासाठी 12 लाख ते 13 लाख रुपये घेतले जातात, तलाठीसारख्या पदासाठी 15 ते 17 लाख रुपये घेतले जातात आणि पैशावर या पदांच्या बोली होतात. तर सामान्य विद्यार्थी जे अहोरात्र कष्ट घेत आहेत, त्यांचे पालक कष्ट घेत आहेत, तर त्या पालकांचं मरण यामध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे.
मग काय मागणी आता शेवटची या सगळ्यामध्ये?
आमची एवढीच मागणी आहे, केंद्र सरकारनं याची तात्काळ दखल घ्यावी, यामध्ये चौकशी समिती नेमावी, याची नैतिक जबाबदारी स्वीकारून UPSCच्या ज्या अध्यक्ष आहेत त्यांनी राजीनामा द्यावा. त्याचबरोबर हा झालेला SAचा पेपर आहे हा पुन्हा घेण्यात यावा. जर घेतला नाही तर आम्ही सर्व विद्यार्थी, विद्यार्थी संघटना, महाराष्ट्राचे आणि दिल्लीचे सगळे रस्ते जाम करू आणि सरकारला वठणीवर आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
तुम्ही गडकरींना भेटायला आलेलात, त्यांचा इथं आज कार्यक्रम आहे, काय विनंती करणार आहात त्यांना?
गडकरी साहेब विद्यार्थ्यांप्रती अतिशय संवेदनशील आहेत. बाकी भाजपचे मंत्री आणि गडकरी साहेब यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
आणि आम्ही शांततेच्या मार्गाने हे निवेदन त्यांना देण्यासाठी आलेलो आहोत की अशा प्रकारचा गैरप्रकार या परीक्षेमध्ये झालेला आहे, तुम्ही लक्ष घाला, एक चौकशी समिती नेमा आणि अध्यक्षांचा राजीनामा घ्या, एवढ्याच मागण्या त्यांच्याकडे आहेत.
खरं तर UPSC ही एक महत्त्वाची परीक्षा मानली जाते. देशामध्ये अधिकारी जे सगळ्या गोष्टींचं प्रशासनामध्ये प्रमुख काम करणारे अधिकारी या परीक्षेच्या माध्यमातून घडत असतात, समोर येत असतात. परंतु त्याच परीक्षेमध्ये अशा प्रकारचा घोळ समोर येतोय आणि पूजा खेडेकरांच्या प्रकरणानंतर आता अशा प्रकारचा प्रश्नच जशास तसा उतरणं आणि एकाच अकॅडमीच्या बाबतीत अशा प्रकारची चर्चा बाहेर येणं कितपत विश्वासार्ह शिक्षण व्यवस्थेच्या बाबतीत राहिलेलं आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण होतोय की अशा प्रकारचे पेपर फुटीनंतर आम्ही आता या परीक्षांकडे पाहावं करावं की नाही अशा प्रकारची मनस्थिती विद्यार्थ्यांची होताना पाहायला मिळते. लाखो विद्यार्थी या परीक्षांसाठी तयारी करत असतात आणि आता विद्यार्थ्यांमध्ये मानसिक खच्चीकरणाचं जे काय आहे त्यासाठी ही गोष्ट जबाबदार होताना पाहायला मिळते. बातमी टीव्हीसाठी निखिल चुकरे, पुणे.